नमस्कार, मी अमृता. आपण पाहत आहात सांगली जिल्ह्यातील सर्वोत्तम न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व इत्थंभूत बातम्या. सर्वात अगोदर पाहूया हेडलाईन्स. सांगली जिल्ह्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा. अनेक मंडळाकडून लाखो रुपयांची रक्कम जलयुक्त शिवार योजनेला. या रकमेतून पोलीस प्रशासन बांधणार दुष्काळी भागात बंधारे. पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांची माहिती. सांगलीत साकारले गुलाब फुलांचे अनोखे विश्व. सांगलीकरांसाठी भरवण्यात आले खास गुलाब फुलांचे अनोखे प्रदर्शन. काँग्रेसच्या कुबड्या घेऊन मागच्या दाराने नगरसेवक झालेल्या गौतम पवार यांनी आम्हाला पक्षनिष्ठ शिकवू नये. आरोप सिद्ध झाल्यास राजीनामा देतो, न झाल्यास तुम्ही राजीनामा द्या. दिग्विजय सूर्यवंशी यांचे खुले आवाहन. चांदोली धरण शंभर टक्के भरल्याने धरणाचे उघडण्यात आले दोन दरवाजे. नदीकाठच्या गावांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. मिरज रेल्वे स्टेशनजवळ महापालिकेच्या हद्दीत विनापरवाना दुचाकी स्टँड झाले महापालिका अधिकाऱ्यांच्या वर कमाईचे ठिकाण. आयुक्त याकडे लक्ष देणार का, नागरिकांचा सवाल.